मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. लवली माईंना स्वतःच्या घरी घेऊन आलेला असतो व माईंना गोळ्या औषधं देऊन तो आराम करण्यासाठी सांगतो. त्याच वेळेला बाहेर रावसाहेब आणि पिंट्या आलेले असतात. ते जोरजोराने हॉर्न वाजवत असतात. तेव्हा लवली विचार करतो, आता या वेळेला बाहेर कोण आलं असेल? तो माईंना म्हणतो, मी बाहेर जाऊन बघून येतो, तोपर्यंत तू आराम कर, अजिबात जागेवरून उठायचं नाही, कळलं का? असं म्हणत आता लवली बाहेर येतो आणि रावसाहेबांना समोर पाहून विचारतो, तुझी गावबंदी उठवली वाटतं? त्यावर रावसाहेब विचारतो, तुला काय करायचं आणि तसंही तुझं घर गावाच्या बाहेरच आहे. मी तुला इथे हे विचारण्यासाठी आलो की तू इथे एखाद्या म्हातारीला पाहिलंस का? पांढरी साडी नेसलेली होती आणि घाऱ्या डोळ्याची होती, तू तिला पाहिलंस का? असं रावसाहेब आता लवलीला विचारतो. तर लवली मनाशीच म्हणतो, म्हणजे हे तर या लांडग्यांचं काम दिसतंय. तर दुसरीकडे अधिराज नित्याला खुरपणी कशी करायची ते शिकवत असतो. तर नित्या तसं तसं करत असते, परंतु ते पाहून पाहुणीचा मात्र खूप जळफळाट होत असतो. तर इकडे लवली विचार करत असताना रावसाहेब विचारतो, काय झालं? त्यावर लवली सांगतो की नाही, मी असल्या कुठल्याही म्हातारीला नाही पाहिलं. तेव्हा पिंट्या विचारतो, हो का? मग आत्ता तू आतमध्ये कुणाशी तरी बोलत होतास, कोण आहे आतमध्ये? तेव्हा लवली म्हणत असतो, मी एकटा असलो ना की एकटाच बडबड करत असतो. पिंट्या विचारतो, हो का? पण आम्ही तर कधी तुला एकट्याला बडबड करताना पाहिलंच नाही. तेव्हा लवली त्यांना वेड्यात काढत म्हणतो, कसं दिसणार, कारण मी तर एकटा असल्यानंतरच बडबड करतो, तुमच्यासमोर नाही. त्यावर रावसाहेब म्हणतो, लवली तू जास्त शहाणपणा करू नकोस आणि पिंट्याला सांगतो आतमध्ये जा आणि कोणी आहे का ते बघून ये. लवली मोठ्यानेच ओरडून म्हणतो की नाही, अजिबात आतमध्ये जायचं नाही. तेव्हा रावसाहेब विचारतो का? लवली सांगतो, माझ्या प्रॉपर्टीमध्ये बूट वगैरे नाही चालत. रावसाहेब लगेच पिंट्याला त्याची बूट काढण्यासाठी सांगतो. तेव्हा लवली म्हणत असतो की अजिबात आतमध्ये जायचं नाही. रावसाहेब पुन्हा विचारतो का? आता तर बूटसुद्धा काढली आणि आतमध्ये कोणी नाहीये ना, तर पाहू देत पिंट्याला जाऊन. तर पिंट्या लगेच आतमध्ये जातो. लवली खूप घाबरलेला असतो. तेव्हा रावसाहेब लवलीचा गळा दाबत म्हणतो, जर ती म्हातारी आतमध्ये सापडली ना तर तिच्या जीवाचं काही खरं नाही आणि तिच्यासोबत तुझ्याही जीवाचं काही खरं नाही. म्हणून आता रावसाहेब आतमध्ये जातो. तर पिंट्या खूप मोठमोठ्याने रावसाहेबांच्या नावाने ओरडत असतो. तेव्हा लवली नाराज होत हात जोडत म्हणतो, म्हातारे मला माफ कर, मी तुला यांच्या तावडीतून नाही वाचवू शकलो.
त्यानंतर इकडे शेतावर सर्वजण जेवणासाठी बसलेले असतात. तेवढ्यात नित्या तिथे येते. आबा विचारतात, तुम्हालाही भूक लागली असेल ना? तर अधिराज म्हणत असतो, अहो तात्या, ते पिझ्झा बर्गर खाणारी माणसं आहेत, आपली झुणका भाकर त्यांच्या नरड्याखाली नाही उतरणार. त्यावर नित्या म्हणते, तसं नाही, पण मी अचानक आले ना आणि हे जेवण तर तुम्ही फक्त तुमच्यासाठीच आणलं असेल. तर तात्या म्हणतात, मॅडम, आम्ही काय शहरातील माणसासारखं मोजून मापून जेवण आणत नाही, आणखी दोन तीन माणसं जेवतील ना एवढं अन्न आहे, तुम्ही बसा जेवायला. तर नित्या खूपच खुश होते. तर विमल म्हणत असते, मॅडम, पण हे आपल्या रेस्ट हाऊससारखं जेवण नाही आहे बरं का, म्हणजे झुणका आहे, भाकर आहे आणि ठेचा आहे, तुम्हाला चालेल का? तर नित्या म्हणते, तुम्हाला चालतंय तर मला का नाही चालणार, द्या मला जेवायला. तर विमल लगेच नित्याला जेवणासाठी ताट वाढते आणि म्हणते की जेवण झाल्यानंतर काय काम आहे ते सुद्धा सांगा. अधिराज म्हणतो, मॅडम, तुमचा आज पहिला दिवस आहे ना, मग तुम्हाला दुपारनंतर सुट्टी. नित्या म्हणते, नको, मी तर अजून फ्रेश आहे, उलट मला हे काम करण्यासाठी खूप आवडतंय. तेव्हा तात्या म्हणत असतात, अरे अधिराज, त्यांना एखादा कांदा फोडून दे की. तेव्हा अधिराज लगेच नित्याला कांदा फोडून देतो व जेवणासाठी सांगतो. तेव्हा नित्या पहिला घास मिरचीचा ठेचा खाते तर तिला खूप तिखट लागतं, परंतु तरीही नित्या गप्प बसते आणि बळजबरीने तो ठेचा खाऊ लागते. तेव्हा सावरी विचारते, मॅडम, तुम्हाला तिखट लागलं का? तर नित्या म्हणते नाही. त्यानंतर ती पुन्हा ठेचा खाऊ लागते तर नित्याच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहत असतात. ते पाहून अधिराज हसतच म्हणतो, मॅडम, तुम्हाला तर मानलं पाहिजे, तुमच्या डोळ्यातून पाणी आलं परंतु तुम्ही काय पाणी पिण्यासाठी मागितलं नाही. तेव्हा नित्या म्हणते, खरं सांगू का, पहिल्या दोन घासामध्येच माझी जीभ जळली, हा ठेचा ना खूप तिखट आहे. तर विमल नित्याला पाणी देऊ लागते परंतु बॉटलमधील पाणी संपलेलं असतं. ती पाहुणीला म्हणते, जा आणि हंड्यातून मॅडमला पाणी घेऊन ये. तेव्हा पाहुणी उठते आणि मुद्दामच पाण्याचा हंडा ती सांडून देते आणि म्हणते, अरे देवा, एवढंच पाणी होतं ते सुद्धा सांडलं, आता काय करायचं. इकडे नित्याला मात्र खूप तिखट लागलेलं असतं. अधिराज म्हणतो, मॅडम, चला तुम्ही माझ्यासोबत. तेव्हा अधिराज लगेच नित्याला विहिरीवर पाणी पिण्यासाठी घेऊन जातो आणि हंड्याने पाणी शेंदून तिला ओंजळीने पाणी पाजत असतो. नित्याला खूप छान वाटत असतं. ती राजला विचारते, तुझ्याकडे रुमाल आहे का? तर अधिराज म्हणतो, पदराला हात पुसा. नित्या म्हणते, हो, साडी नेसण्याचा हा एक फायदाच आहे आणि पाणी खूप गोड होता. त्यावर अधिराज हसतच म्हणतो की माझ्या हातचं सगळं काही गोडच असतं. नित्या म्हणते, मग ठेचा का इतका तिखट होता? तर अधिराज म्हणतो, कारण तो मी नव्हता बनवला. तेव्हा नित्या विचारते, पण तुम्ही एवढं तिखट कसं खाऊ शकता? त्यावर अधिराज सांगतो की पिढ्यानपिढ्या आमच्या पोटाला ती सवय लागली आहे. पूर्वीच्या काळी पोटभर अन्न नसायचं, त्यामुळे बायका तिखट जेवण बनवायच्या.
म्हणजे कसं, जेवण तिखट बनवल्यानंतर माणूस पाणी प्यायचं आणि अन्न कमी खायचं, त्यामुळे तेव्हापासून आमच्या पोटाला अशीच सवय आहे. आणि असं शेतात काम करायचं म्हटल्यावर जीभसुद्धा थोडी रांगडी असायला नको का? म्हणून तो नित्याला पुन्हा शेतात घेऊन जातो. नित्या अधिराज सोबतच काम करत असतात. त्याच वेळेला पाहुणी तिथे येते. दोघांकडेही पाहून तिचा खूप जळफळाट होत असतो. रागाच्या भरात पाहुणीही तारेच्या बंडलवर तिचा हात मारते. त्यामुळे पाहुणीच्या हातातून खूप रक्त येत असतं. ती म्हणते, सहन कर पाहुणे, सहन कर. जोपर्यंत ही मुलगी तुझ्या डोळ्यासमोरून जात नाही ना तोपर्यंत सहन कर. आता ही जर सारखी माझ्या आणि राजच्या मध्ये येत राहिली ना तर एक दिवस माझ्या हातूनच ही जीवानिशी जाईल. पण त्या दिवसाची वाटच कशाला बघायची, आजच हिचं काम तमाम करून टाकते असं म्हणत पाहुणी लगेच तो तारेचा बंडल नित्याच्या अंगावर ढकलून देते व लगेच तेथून पळून जाते. परंतु त्याच वेळेला अधिराजचं लक्ष नित्याच्या अंगावर येणाऱ्या तारेच्या बंडलकडे जातं. अधिराज लगेच गौरी असं ओरडत नित्याला तेथून बाजूला ढकलतो. तर नित्याही अधिराजकडे एकटक पाहू लागते. तिला तिचा आणि जयदीपचा भूतकाळ आठवतो. तर अधिराज विचारतो, नित्या मॅडम काय झालं? तर नित्या विचारते, अधिराज तू आत्ता मला गौरी म्हणून हाक मारलीस? तर अधिराज म्हणतो, झालं का परत तुमचं सुरू, चला उठा आता. तर नित्या बाजूला होते आणि विचारते, पण तू मला असं ढकललंस का? अधिराज म्हणतो, चल माझ्या एक कानाखाली मार. नित्या म्हणते, तसं नाही, पण खरंच का ढकललंस मला? तर अधिराज सांगतो, हा तारेचा बंडल तुमच्या अंगावर घरंगळत आला होता म्हणून मी तुम्हाला ढकललं. तर नित्या लगेच अधिराजला thanks असं म्हणते. तर इकडे रावसाहेब लवलीला आतमध्ये बोलावतो. लवली घाबरतच आतमध्ये जातो. तर रावसाहेब म्हणतो की उंदरांसाठी ट्रॅप लावला सांगायचं नाही का, या पिंट्याचा पाय त्यामध्ये अडकला. तर पिंट्या मोठमोठ्याने ओरडत असतो आणि सांगतो की रावसाहेब मी अख्ख्या घरात शोधलं पण ती म्हातारी कुठेच नाहीये. त्यामुळे आता रावसाहेब व पिंट्या लगेच तेथून निघून जातात. तेव्हा लवली विचार करतो, ही आजी खरंच पळून गेली की काय? तेव्हा आता माई पोत्यांच्या मागे लपलेल्या असतात. लवली म्हणतो, आजे तू इथे लपली होतीस होय? तर माई म्हणतात, हो, मग अशा अवस्थेमध्ये मी तरी कुठे पळणार? तेव्हा लवली म्हणतो, आजे तू औषधं घेतलीत ना, एकदा का तुला बरं वाटलं मग मी तुला राजदादाकडे घेऊन जातो, मग या लांडग्यांची सावलीसुद्धा तुझ्यावर पडणार नाही. त्यानंतर इकडे शेतावरून सुट्टी होते तर ईशान नित्याला घेण्यासाठी आलेला असतो. नित्या म्हणते, ईशान लगेच ए सी चालू कर व लगेच नित्या ही गाडीत बसते. ते पाहून अधिराज म्हणतो, मॅडम फिटली का होस, कारण आमचा दिवस अजून संपलेला नाही. नित्या म्हणते, का, दिवसभराचं काम तर झालं ना? तेव्हा अधिराज म्हणत असतो, शेतकरी बाई घरी जाताना डोक्यावर गवताचं ओझं घेऊन जाते, दिवाबत्ती करते, स्वयंपाक करून सर्वांना जेवण खाऊ घालते, सर्वांचं पोट भरल्यानंतरच ती जेवते, पण तुम्ही तर आत्ताच हरलात. तेव्हा नित्याला मोठा धक्काच बसतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की एक मांत्रिक शालिनीला म्हणतो, तुमच्या भूतकाळात तुम्ही तुमच्या घरच्यांचा घातपात केला होतात ना, आता तीच माणसं मिळूनच तुझा घातपात करणार आहे. तर शालिनीच्या पायाखालची जमीनच हादरते. तर इकडे नित्याही अधिराजच्या घरी राहण्यासाठी येते. तेव्हा नित्याचा पाय सटकतो तर अधिराज तिला पकडतो. नित्या अधिराज दोघेही आतमध्ये येणार त्याच वेळेला तांदळाचं पोतं त्यांच्या पायाजवळ सांडतं आणि दोघांचंही लक्ष्मीच्या पावलांनी घरात एंट्री होते. मित्रांनो, पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.